कुस्तीच्या आखाड्यात जेव्हा एखादा पैलवान उतरतो तेव्हा तो शड्डू ठोकताना आपल्या गुरुला स्मरत असतो. त्याला नेहमी असं वाटत असतं की आपल्याला एक असा डाव माहीत नाही जो आपल्या गुरुने आपल्याला शिकवलेला नाही. पण राजकारणातल्या खेळात सुद्धा हा नियम लागू आहे. शरद पवारांबद्दल महाराष्ट्रामध्ये एक नव्हे अनेक गोष्टी प्रसिद्ध आहेत. त्या गोष्टी काय काय आहेत हे मी तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही, पण त्यातल्या काही गोष्टी अशाही आहेत की ज्याबद्दल आपल्याला सहसा लवकर विश्वास बसत नाही. पण अशीच एक गोष्ट छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातल्या एका छोट्या कार्यकर्त्याला अनुभवाला आली आहे. दस्तूर खुद्द शरद पवारांनी चंद्रकांत खैरेंसाठी त्या अतिशय सर्वसामान्य कार्यकर्त्याकडे एक खास निरोप पाठवलाय. हा निरोप त्यांनी अशा वेळी पाठवलाय ज्यावेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रकांत खैरे हे डिक्लेअर झालेले असताना समोरचा म्हणजे महायुतीचा उमेदवार अजून ठरलेला नाहीये. पण महाविकास आघाडीची तयारी करणारे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या तयारीमध्ये हा त्यांचा एक फोन त्यांना अतिशय महत्त्वाची ताकद देऊन जाणार आहे. आता हा फोन नेमका कुणाला आला, कसा आला आणि त्या फोनमध्ये नेमकं काय बोलणं झालं याबद्दल तुम्हीच ऐका.
मेसेज मिळाला.
हो साहेब, मी तुम्हाला साहेब, मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्ष आहे.
मला माहिती आहे.
हो हो, आणि मी तुम्हाला अनेकदा भेटलेलो पण आहे.
हो, वसंतदादा इथलीच होता.
साहेब, मी मनपूर्वक आभारी आहे आणि मी लवकरच तुम्हाला भेटेल येतो साहेब.
चालेल, पण तब्येत चांगली ठेवा.
हो साहेब, तुमच्या तब्येतची काळजी घ्या साहेब.
मी करतो.
महाराष्ट्राला तुमची गरज आहे. हो साहेब.
तुमचं अभिनंदन.
हो साहेब, साहेब खूप खूप आभारी मी तुमचा.
हो.
मला इतका आनंद झाला की तुमचा फोन मी आता आयुष्यात व्यक्त करू शकत नाही, इतका मला आनंद साहेब.
नाही, ठीक आहे, चांगलं आहे.
मनपूर्वक अभिनंदन साहेब, धन्यवाद.
मग कन्नड काय म्हणतोय?
हो हो, मी कन्नडचा आहे साहेब.
नाही, कन्नड काय म्हणतोय तिथं?
आपलं कन्नड सगळं आपल्या बाजूला आहे. महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे निवडून येतील साहेब.
ये त्यांना चंद्रकांत खैरेंना मदत करा.
हो, 100% येतील. हो हो, 100%. तुम्ही जिकडे साहेब, तुम्हीच आमचा पक्ष आहे, तुम्ही जे म्हणाल तेच आम्ही करू.
त्यांना सांगा.
मी आता खैरे साहेबांना लगेच फोन लावतो, तुमचा फोन आला म्हणून.
हा, सांगा तू.
हो साहेब, आणि आम्ही सर्व महाविकास आघाडीचं काम करणार आहे.
ठीक आहे,
आपल्या महाराष्ट्रात आपल्याला जास्तीचे सीटा आणायचे हीच आमची इच्छा आहे.
ओके, ठीक आहे, ठीक, ओके.
हो साहेब, धन्यवाद साहेब. ओके ओके हो.
शरद पवारांच्या अशा एक नव्हे अनेक कहाण्या आपण ऐकलेल्या असतीलच, परंतु आपल्या पिढीला हा आलेला एक ज्वलंत अनुभव आहे. आता शरद पवारांनी चंद्रकांत खैरेंसाठी हा जो फोन केला यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये किती महत्त्वाचे गणित तयार होऊ शकेल किंवा किती महत्त्वाची गणितं हा फोन कॉल बिघडवू शकेल हे तर भविष्यात दडलेलं उत्तर असेल, परंतु चंद्रकांत खैरेंच्या एकूण तयारीमध्येच हा संजीवनी असणारा कॉल असेल. कारण आपल्या तयारीच्या सुरुवातीला आपण जेव्हा शेवटची निवडणूक लढतोय असं खैरेंनी डिक्लेअर केलेलं असताना दस्तूर खुद्द शरद पवारांनी त्यांच्या अतिशय सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला सरळ सूचना द्याव्यात की चंद्रकांत खैरेंना अगदी सढळ हाताने मदत करा आणि हो, माझा निरोप त्यांच्यापर्यंत पोचवा, हे सांगायला सुद्धा शरद पवार विसरलेले नाहीत. अजितदादा पवारांनी शरद पवारांची साथ सोडल्यानंतर वयाच्या या टप्प्यावरती राजकारणामध्ये स्वतःला सिद्ध करणारा हा गडी महाराष्ट्राच्या राजकारणात येऊ घातलेल्या तरुणांसाठी आदर्शच म्हणावा लागेल. कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुठल्या पक्षाचं नाही, कुणाला कोणती विचारधारा पटते, कुणाला कोणती विचारधारा पटत नाही, हे मुद्दे गौण असतील कदाचित, पण राजकारणामध्ये अगदी सर्वसामान्य माणसाच्या मनात तुम्हाला घुसता आलं पाहिजे आणि ते घुसता येण्याचं गणित शरदचंद्र पवार नावाच्या या माणसाला अगदी सहज जमलेलं आहे हे आपल्याला नाकारता येत नाही. आपल्या भाषाशैलीमुळे आपण महाराष्ट्रात कुप्रसिद्ध असलेले नेते तयार होतोय हे अजितदादा पवारांच्या कधी लक्षातच आलं नाही आणि म्हणूनच शरद पवारांपासून आता वेगळे झालेले असताना शरद पवार त्यांना किती डॅमेज करू शकता याचाही कदाचित त्यांना अंदाज आलेला नसेल. येत्या काळात लोकसभेची निवडणूक होते आहे. शिंदे शिवसेनेतून बाहेर पडलेत, अजित पवार राष्ट्रवादीतून बाहेर पडलेत. खरा पक्ष कुणाचा, खोटा पक्ष कुणाचा हेही अजून जवळपास ठरायचं बाकी आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, लोकशाहीमध्ये निवडणूक लोकांच्या भरोशावर लढवली जाते हे जरी खरं असलं तरी त्या लोकांपर्यंत आपल्याला अपार कष्टाने आणि सहानुभूतीने पोचावं लागतं. हे पोचलेले लोक आपल्याला कुठेतरी पोचवतात किंवा आपल्याला पोचवण्यासाठी कारणीभूत ठरतात हे सुद्धा आपल्याला नाकारून चालता येणार नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये समोरचा उमेदवार ठरत असताना चंद्रकांत खैरेंसाठी आलेला हा कॉल चंद्रकांत खैरेंना एक नवसंजीवनी देणारा कॉल ठरेल यात कुठलीच शंका वाटत नाही. पण अजून बराच काळ जायचा आहे. जवळपास एक महिन्याचा प्रचार बाकी असताना लोकसभा 2024मध्ये छत्रपती संभाजीनगर कुणाचं हे सिद्ध होणार आहे. या सिद्धतेमध्ये शरदचंद्र पवारांचा सर्वसामान्य कार्यकर्त्याला आलेला हा फोन फार महत्त्वाची भूमिका बजावणारा असेल. तुम्हाला या कॉलबद्दल, शरद पवारांबद्दल आणि छत्रपती संभाजीनगरच्या सद्यस्थितीतल्या गणिताबद्दल नेमकं काय वाटतं आम्हाला नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.